नमस्कार, मी राजश्री. सातारी तडक्यात पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज मी बनवत आहे कोळंबी भात. त्यासाठी मी आणली आहे अर्धा किलो कोळंबी, साफ स्वच्छ करून तिला घेतली आहे आणि मी त्यात टाकले आहे आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ आणि काश्मीरी पावडर टाकलेली आहे. तर कोळंबी भातासाठी मोठी कोळंबी आहे. तर आता मी मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवते. तर चला बनवूया आपण कोळंबी भात. कुकरमध्ये मी बिर्याणी बनवणार आहे. तर मी टाकते तेजपत्ता, एक मोठी वेलची, लवंग, दालचिनी, मिरी सगळं टाकत आहे. तर आपण टाकूया कांदा. 2 उभे कांदे चिरून घेतलेले आहेत मी. जिरं राहिलं टाकायचं, शहाजिरं टाकत आहे मी थोडं. आता मी टाकते एक मोठा चमचा मीठ, 2 टोमॅटो घेतलेत बारीक चिरून, परतून घेते. 1 चमचा बिर्याणी मसाले टाकते, 1 चमचा काश्मीरी पावडर, आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट टाकते. 2 ते 3 मिरच्या घेतल्या होत्या हिरव्या, हे छान परतून घेऊया. अर्धा चमचा हळद, आपलं घरातलं लाल तिखट टाकते थोडंसं, 1.5 चमचा. आता आपण याच्यावर टाकूया कोळंबी, परतून घेऊया. आता कोळंबी परतून झाली आपली, तेल सुटले चांगलं. आता आपण टाकूया त्याच्यावर तांदूळ. 1.5 ग्लास मी तांदूळ घेतलेला आहे, धुवून ठेवला होता. आता आपण छान परतून घेऊया. तर मी ह्याच्यामध्ये उकळतं पाणी घातलेलं आहे, घालणार आहे. 1.5 ग्लासला मी 3 ग्लास पाणी घेतलं होतं आणि पाणी एकदम उकळलं होतं. परतताना मी 1 चमचा मीठ टाकलं होतं. तर आता आपण त्याच्यात तांदूळही टाकलेत, तर चवीप्रमाणे परत पुन्हा एकदा मीठ टाकूया थोडंसं, अर्धा चमचा. आता आपण झाकण लावून याला 2 शिट्ट्या काढूया आणि आपली कोळंबी भात, कोळंबी बीर्यानी तयार.
कुकरला 2 शिट्ट्या काढलेल्या आहेत. गॅस बंद केला ना आपली बिर्याणी वर खाली केली, कुकरमध्येच केलं मी. मस्त छान झालेली आहे बिर्याणी आपली. कोळंबी भात म्हणजेच कोळंबी बीर्यानी आपली तयार आहे. तर माझी ही रेसिपी जर आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.